जा.
मोबाईल चार्जिंगला.
कुठे आहे मोबाईल?
चार्जिंगला लावलाय, करतो का? मी काय करत नाही.
नमस्कार, मी लता, Lata's creativity या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कोकणचे फेमस कोंबडी वडे याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता प्लीज बघत राहा कोंबडी वड्याची रेसिपी. तर चला तर बघूया कसे बनवायचे कोंबडी वडे. वडे करण्यासाठी इथे मी 3 कप तांदळाचं पीठ घेणार आहे. या कपाच्या मेजरनेच 3 कप घेणार आहे. 3 कप पीठ झालं आहे. आता मी हे 2 टेबलस्पून बेसन घेणार आहे. डाळीचं पीठ घेतलं आहे. त्याच कपाने 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आणि आता त्यामध्ये मी अर्धा पाऊण कप गव्हाचं पीठ टाकणार आहे त्याच कपानुसार. हे बघा, हे भरून घेतलं आहे, पण मी थोडंसं कमीच करणार आहे. आता त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आपल्याला. सगळे पीठ जे आपण टाकलेले आहेत ते पहिले प्रथम एकत्र करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, नंतर मग पीठ मळायचं आहे. आता मी हे पीठ जे आहे ते मी प्लेन पीठ मळणार आहे. प्लेन म्हणजे मी यामध्ये काही धने पावडर, जिरे पावडर किंवा तिखट असं काहीच टाकलेलं नाही आहे, कारण आपल्याला हे चिकनसोबत खायचं आहे, त्याच्यामुळं त्याची चिकनची चव लागण्यासाठी इथे मी प्लेनच वडे बनवते, फक्त खारट म्हणजे मीठ टाकून बनवणार आहे. तर आता हे थोडे थोडे पाणी घेऊन असं एकत्र करून आपल्याला चांगलं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पीठ पाणी घेऊन मी असं पीठ मळून घेते. हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मऊसूत पीठ मळायचं आहे.
छान असं मळून घ्यायचं आहे याला. हे बघा, जास्त वेळ लागत नाही त्याला, विदिन 3-4 मिनटामध्ये होतं ते. आता हे झालं पीठ मळून माझं. आता मी हे झाकण करून ठेवणार आहे. चिकन होईपर्यंत अर्धा तास त्याला रेस्ट करायला ठेवणार आहे. हे चांगलं पीठ मुरल, त्यामध्ये एकजीव होतील सगळे पीठ. आता मी इथे चॉपर घेणार आहे, त्यामध्ये कांदे बारीक चिरणार आहे. हे बघा, हे असे बारीक कांदे चिरून घ्यायचे आहेत फोडणीसाठी. कांदे आणि टोमॅटो एकसोबत मी चिरणार आहे. असं लावून घ्यायचं आहे. हे अर्धेच थोडेसे बारीक झाले की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. हे बघा, एवढे बारीक झाले टोमॅटो ॲड करायचे आहेत. आता त्यामध्ये मी एकच टोमॅटो ॲड करणार आहे, छोटासा तो पण. थोडीशी कोथिंबीर पण टाकते आणि एकदम बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक करून घ्यायचं आहे एकदम. हे चांगले फाईन चॉप झालेलं आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे. आता हे चॉप केलेला कांदा जरा बाजूला ठेवते. एका भांड्यात मी हे चिकन काढणार आहे. चिकन काढलं आहे, ते स्वच्छ धुवून घेते. हे बघा, हे पाव किलोपेक्षा थोडं जास्त चिकन आहे, ते स्वच्छ धुवून घेते. आता हे धुवून घेतलं आहे. आता पुढच्या तयारीला लागते. आता गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवले. गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून झालं की त्यामध्ये जिरं आणि ते चॉप केलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची मी बारीक चॉप केलेली आहे ती टाकणार आहे. ती टाकले मी आणि चांगली खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे त्याला. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे फोडणी द्यायच्या अगोदर. चांगला परतून परतून भाजून घ्यायचं आहे त्याला.
कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे परतून, थोडा वेळ झाकण ठेवून पण त्याला एकदम मऊ करायचा आहे कांदा. आधीमध्ये त्याला झाकण खोलून बघायचं, नाहीतर खाली लागू शकतो. हे बघा, आता कांद्याला तेल सुटत चाललेलं आहे. चांगलं असं परतायचं आहे. जास्त दिसत होता कांदा, आता तेलामध्ये शिजून कमी होत आला आहे कांदा. जरासं त्याला झाकण ठेवून मऊ करून घेते, नंतर मग त्याला फोडणी देते. झाकण ठेवून त्याला शिजून द्यायचं आहे कांद्याला. 1-2 मिनटं तरी शिजून द्यायचं आहे. हे शिजलं आहे, कांदा मऊ होत आलेला आहे. छान असं परत भाजून घ्यायचं आहे परतून चमच्याने त्याला. हे असं सारखं परतून परतून भाजून घ्यायचं आहे कांदा. आता त्यामध्ये मी चिकन टाकते. जो आपण चिकन धुवून ठेवलेला तो आता मी टाकणार आहे त्यामध्ये. कांद्यासोबत एकजीव करून त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आपण हे झाकण लावून चिकन शिजत ठेवलं आहे ते बघूया 2 मिनिटांनी कसं झालं आहे ते. हे बघा, झाकण उघडून बघायचं आहे, असं हलवून बघायचं आहे आधीमध्ये. तर चिकनचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. चिकन जेव्हा फोडणी दिली तेव्हा लाल होता, आता ते पांढरं होत आलं आहे, शिजत आलं आहे. आता या क्षणाला मी यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे आणि परत हलवून ते झाकण लावून ठेवते.
बघा, हे असं परत ते मिठामध्ये एकजीव करायचं आहे. सगळ्याला मीठ लागतील असं हलवायचं आहे ते व्यवस्थित, सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. आणि आता झाकण लावून परत ठेवते. चिकन झाकण लावून शिजत ठेवलं आहे, तोपर्यंत मी वाटणाची तयारी करते. वाटणासाठी मी इथे लसूण घेतल्यात 7-8 पाकळ्या, त्यामध्ये आलं टाकते, 1 इंच आलं टाकते आणि ते भाजायचं आहे चांगलं. त्यातच आता मी टोमॅटो टाकणार आहे. आलं, लसूण आणि टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत चांगले. हे असे परतून चांगले भाजून घ्यायचे आहेत. तेल टाकायचं आहे थोडं त्यामध्ये, तेलात छान भाजून घ्यायचे आहेत. चांगले मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत ते. झालेत आता टोमॅटो. कांदा टाकते, कांदा भाजून घेते तसंच लाल होईपर्यंत. त्यात तेल होताच ऑलरेडी, त्याच तेलामध्ये मी कांदा पण भाजून घेतला आहे. छान कांदा पण असा असा आलटून पलटून फिरवून भाजून घ्यायचा आहे. कांदा पण भाजला आहे, तर आता खोबरं भाजते मी. खोबरं पण भाजून झालं आहे. आता काय करणार आहे, आता या गॅसवर मी तो जो चिकन वाफेवर शिजायला ठेवलेला त्यामध्ये ही टोमॅटोची ग्रेव्ही टाकणार आहे. टोमॅटो जो आता आपण शिजून घेतला होता त्याची ग्रेव्ही केली, ते आता यामध्ये टाकून घेणार आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करणार आहे. हे बघा, हे असं मिक्स करायचं आहे. हे असं मिक्स झालं की त्यावर परत झाकण ठेवून हे आता शिजायला ठेवायचं आहे. आता 1 मिनिटाने बघायचं आपण खाली लागलं आहे की नाही ते. अधूनमधून असं बघत राहायचं. तुम्ही बघू शकता छान उकळी आले, तेल सुटलं आहे चांगलं चिकनला, खाली लागलेलं वगैरे नाही आहे. मसाला पण म्हणजे आता मी जो टोमॅटोची ग्रेव्ही वगैरे टाकलेली आहे ती पण नाही लागलेली आहे. छान शिजले आता ते, आतून असा मस्त मॉइश्चराईज झालेलं आहे चिकन.
आता यामध्ये मी वाटण टाकणार आहे, जे वाटलेलं होतं खोबरा, तीळ आणि कांद्याचं. मी जराच टाकलं आहे, जास्त मला ग्रेव्ही करायची नाही आहे म्हणून मी जराच टाकलेलं आहे ते. आता ते सगळे एकजीव करून घ्यायचं आहे त्यामध्ये. अशामुळं काय होतं, चिकन एकदम आतून ज्युसी होतं, आतमधून कडक होत नाही ते चिकन, खायला छान ज्युसी लागतं. त्यामुळे आता मी हे एकजीव करून घेतलं आहे सगळं व्यवस्थित. आणि आता झाकण लावून त्याला ठेवून देणार आहे परत शिजायला. हे झाकण मारून ठेवलं आहे. आता नेक्स्ट एक महत्त्वाचं काम करते. आता काय करूया, मी एक स्लरी करायला घेते. एका वाटीमध्ये 2 चमचा लाल तिखट टाकलं आहे, लाल मिरची पावडर, त्यामध्ये 2.5 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकले, हळद टाकले त्यामध्ये, आणि हिंग टाकणार आहे. आता हे थोडंसं पाणी टाकून त्याची स्लरी करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायचं आपण त्याला. हे बघा, थोडंसं पाणी टाकून मी हे असं त्याला एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. कांदा लसूण चटणीमध्ये जे हे असतात, गुठले असतात, ते व्यवस्थित करायचे आहेत. हे असं करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता काय करते, हे फोडणीचं भांडं घेणार आहे. एक काम करूया, फोडणीच्या भांड्या अगोदर हा जो चिकन आहे आपण झाकून शिजत ठेवलेला मसाला वाटण टाकून जो शिजत ठेवलेला होता त्याला त्यामध्ये जरासं आपण एक अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे आपण त्यामध्ये. अजून जरासं पाणी टाकूया. अजून जरासं पाणी टाकलं आहे मी आणि आता ते परत एकत्र करून झाकण ठेवणार आहे त्यावर. असं करून झाकण ठेवणार आहे. आता हे फोडणीचं भांडं घेतलं आहे मी आणि या दुसऱ्या गॅसवर मी तेल गरम करून घेणार आहे त्यामध्ये. आता इथे शूटमध्ये येत नाही आहे ते, पण तेल गरम करून घेणार आहे मी ते.
तो खाओ पियो.
तेल गरम व्हायला जरा वेळ लागतो आहे. आणि हे जे चिकन मी सगळं शिजवलं आहे ते मंद आचेवरच शिजवलेलं आहे, पूर्ण मंद गॅसवर शिजवलेलं आहे. तुम्ही बघताय गॅसची ज्योत तुम्हाला दिसणारच नाही आहे. आता हा तेल गरम झालेला आहे. फक्त इथं तेल मी गरम करून घेतलेलं आहे तेल. आणि त्यामध्ये आता हे जे मी मिश्रण केलं होतं, स्लरी केली होती, लाल तिखट, हळद, हिंग आणि कांदा लसूण चटणी, हे सगळं आता मी मिक्स करते त्यामध्ये. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि हे वेगळं दिसलं नाही पाहिजे, असं मिक्स करून घेते छान. आणि आता परत ते गरम करून मग त्याला फोडणी द्यायची आहे. जरा गॅस चालू करते. आता हे गरम झालेत, गरम करते, ते गरम करायला ठेवले दुसऱ्या गॅसवर. तेल जरा व्यवस्थित गरम झालं पाहिजे होतं. मी ते जरासंच गरम करून फक्त एकजीव होण्यासाठी सगळं मिश्रण ते थोडंसं गरम करून घेतलेलं. आता हे फोडणीचं करायचं आहे. हा बघा, आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. चिकनला पण चांगली उकळी आलेली आहे, चांगलं शिजतोय. आता हे मी फोडणी देणार आहे अशी. बघा, ही छान फोडणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे त्याला. झालं की नाही ज्युसी चिकन, एकदम एकदम छान ज्युसी होतं चिकन. आहा, छान वाटतं हे असा. आता ही फोडणी एकजीव करून शिजवायची आहे व्यवस्थित, जराशी थोडी 1-2 मिनटासाठी शिजवायची आहे, कारण आपलं चिकन मसाला वगैरे सगळं शिजलेलं आहे त्याच्यामुळे. आणि हे आता मी हे जे मसाले पण तेलामध्ये चांगले शिजून घेतलेले आहेत. आता अगोदर मी ते मीठ टाकलं होतं, आता हे सगळे मसाले टाकल्यामुळे जरासं चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे मी. आणि गरम मसाला टाकते इथे. गरम मसाला टाकायचा आहे. हे मी गरम मसाला घरी केलेला आहे.
एक चमचा गरम मसाला टाकला आहे आणि हे चांगला परत एकजीव करायचं आहे. हे बघा, असं एकजीव करताना तुम्ही बघू शकता कसं छान चिकन दिसतंय. आता हा जो गरम मसाला वगैरे सगळे फोडणी वगैरे टाकलेली आहे ती 1-2 मिनटासाठी शिजून द्यायची आहे. त्यासाठी मी त्यावर परत झाकण ठेवून शिजून घेणार आहे. वाव, खूप छान छान झालं आहे चिकन. तुम्ही बघू शकता चिकनला कलर पण छान आला आहे आणि दिसतोय पण छान. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी वडे करून घेणार आहे. इथे नावच आहे कोंबडी वडे. तर आता ते चिकन झालेलं आहे, तो वडे करायचे बाकी आहेत. वडे करून घेते पटापट मी इथे असे. हे बघा, मी असे तर वडे करून घेणार आहे. मगाशी मी पीठ मळून ठेवला होता, आता असे तव्यात सोडून वडे करून घेते सगळे पटापट. तर अशा प्रकारे इथे माझे वडे आणि चिकन तयार आहे. कोंबडी वडे तयार झालेले आहेत. हे बघा, चिकन आणि वडे तयार झालेत. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, छान छान चमचमीत खात राहा. Tata, bye bye.
Yadav ने पुलिस को बयान लिखवाने से इनकार किया। पुलिस पूछताछ में मर्डर की अलग अलग वजह बता रहा पिता दीपक यादव। हत्या के बाद मेडिकल कॉलेज के छात्र पर फायरिंग, प्रशासन के खिलाफ फूटा छात्रों का गुस्सा। ऑपरेशन सिंदूर पर एनएसए अजीत डोभाल का बड़ा बयान, कहा हमें अपने ऑपरेशन पर है गर्व, एक भी निशाना नहीं गया खाली, 23 मिनट में पूरा ऑपरेशन हुआ।